नमस्कार शेतकरी बांधवांनो, क्रायझन बायोटेकमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे आपण बघत आहोत की आपण हायड्रोपोनिक म्हणजेच माती विरहित शेती, पाण्यावरती शेती केली जाऊ शकते याबद्दल आपण इथे बघत आहोत. तर इथे तुम्हाला जे बघायला भेटतात हे फ्लॅटबेड सिस्टम आहे. याच्यावरती आपण कुठल्याही प्रकारचा पालेभाजीपाला आपण चांगल्या पद्धतीने उगवू शकतो. एक रोपाचा खर्च एका महिन्याचा 1.5 रुपये इतका कमी असतो. त्यामुळे खूपच कमी वेळामध्ये आपली इन्व्हेस्टमेंटही माघारी येते आणि खूप खूप चांगलं प्रॉफिटही आपण याच्यामधून कमवू शकतो. याच्यामध्ये बघू शकता ही सगळी जी झाडं आहेत ही फक्त आणि फक्त पाण्यावरती वाढवली जातात. म्हणजे झाडांना लागणारी सगळी खतं, न्यूट्रिएंट वगैरे पाण्याद्वारे दिलं जातं. याच्यावरती कुठल्याही प्रकारचं spraying, pesticides, herbicide, land preparation किंवा जमिनीचे आपण ज्याला म्हणतो की आपण खुरपणी, भांगलणी अशी कुठल्याही प्रकारची गरज पडत नाही. ही एक इंडस्ट्रियलायझेशन ऑफ agriculture असं याला म्हणता येऊ शकतं. म्हणजेच नुसत्या बिया लावायच्या आणि आलेलं प्रोडक्शन काढत राहायचं. गवताचा त्रास नाही, तणाचा त्रास नाही, कुठल्याही प्रकारची खुरपणी, भांगलणी नाही, वीड मॅटिंग नाही, मल्चिंग पेपर नाही, ॲडिशनली कुठलाही खर्च नाही आणि जमिनीच्या खर्चामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये बचत करता येते. खूपच कॉम्पॅक्ट पद्धतीने शेती करता येते. त्यामुळे एक एकराचं उत्पन्न 10 गुंठ्यामध्ये अतिशय आरामात आपल्याला याच्यामध्ये घेता येतं. तर तुम्हाला जर आमच्याबद्दल आणखी माहिती हवी असली तर तुम्ही cryzen.com या वेबसाईटला व्हिजिट करू शकता किंवा तुम्ही आम्हाला कॉल करू शकता 9870424425 या नंबरवरती सुद्धा. ही जी शेती आहे ती आपण शेतीमध्ये तर करू शकतोच, म्हणजेच आपण एका रुरल एरियामध्ये करू शकतोच, त्याबरोबर मॉडर्नायझेशन बरोबर आपण अर्बन फार्मिंगमध्ये सुद्धा याचा वापर करू शकतो. टेरेसवरती, गार्डनमध्ये, बाल्कनीमध्ये, पार्किंगमध्ये अशा कुठल्याही ठिकाणी ही फार्मिंग आपल्याला करता येते. आपल्याला फक्त पाणी आणि सूर्यप्रकाश जिथे अवेलेबल आहे तिथे ही शेती आपल्याला अतिशय आरामात करता येते. आपण घरामध्ये ही शेती करू शकतो. एक टॉवर सिस्टम घरामध्ये लावून एक 4 लोकांना महिन्यासाठी लागणारा पूर्ण भाजीपाला आपण घरातल्या घरामध्ये उगवू शकतो. संपूर्णपणे ऑर्गॅनिक असलेली ही शेती भविष्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जरूर पोहोचणार आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही जोही भाजीपाला बनवता तो विकण्यासाठी आम्ही तुम्हाला 3 मदत करतो. पहिलं म्हणजे बायर्स कनेक्ट प्लॅटफॉर्म, जिथे पूर्ण भारतभरामधले 3000 पेक्षा डायरेक्ट आमच्याशी जुडलेले बायर्स आहेत. दुसरं म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग. आमच्याकडे 200 पेक्षा जास्त कंपन्या डायरेक्टली लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट म्हणजे 2 वर्ष, 5 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष असे लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट सुद्धा करतात. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये आमच्याबरोबर काम करू शकता. आणि याबरोबरच तुमचा भाजीपाला कुठल्या सीझनमध्ये चांगला रेट मिळवून देऊ शकतो यासाठी आम्ही बनवलेलं सॉफ्टवेअर हे प्राइस वॉचर सुद्धा तुम्हाला बघायला भेटू शकतं. ही संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेलमध्ये बघायला भेटेल आमच्या वेबसाईटवरती, ज्याचं नाव आहे www.cryzen.com. अशीच पद्धतीने आणखी मॉडर्न ॲग्रिकल्चरबद्दल तुम्हाला माहिती हवी असली तर जरूर आम्हाला भेट द्या. आमचं ऑफिस पुण्यामध्ये सुद्धा आहे आणि साताऱ्यामध्ये सुद्धा आहे. धन्यवाद.